सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरील केगाव जवळील राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्रात शेतकऱ्यांच्या शेतीसाठी उपयुक्त अवजारे तसंच विविध प्रकारच्या कीटकनाशक आणि औषधाचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. या प्रदर्शनात नाशिक येथील मित्रा कंपनीच्या पोममास्टर लिनियर या फवारणी यंत्रानं शेतकऱ्यांचं लक्ष वेधून घेतलं होतं.
केगाव रोडवरील राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्रात शुक्रवार ते रविवार असं तीन दिवस राष्ट्रीय चर्चासत्र तसंच शेती उपयुक्त अवजारे आणि शेतीसाठी आवश्यक असणाऱ्या विविध प्रकारची कीटकनाशके, औषधे यांचं प्रदर्शन आयोजित करण्यात आलं होतं. तीन दिवस आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनात राज्यभरातून विविध कंपनींची तीस स्टॉल्स उभारण्यात आली होती. शेतकऱ्यांसाठी ठेवण्यात आलेल्या या प्रदर्शनात विविध प्रकारच्या शेतीसाठी उपयुक्त अवजारे तसंच विविध प्रकारच्या कीटकनाशके आणि औषधे या प्रदर्शनात ठेवण्यात आली होती. या प्रदर्शनात मित्रा कंपनी आणि गोदरेज इक्विटी फर्म नाशिक या कंपनीनं तयार केलेलं पोममास्टर लिनियर या डाळिंब फवारणी यंत्रानं सर्व शेतकऱ्यांचं लक्ष वेधलं होतं. मित्रा कंपनीनं खास डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांसाठी डाळिंबाची फवारणी करण्यासाठी पोममास्टर लिनियर हे यंत्र तयार केलं असून या यंत्राद्वारे बावीस मिनिटात एक एकर डाळिंब बागाची फवारणी केली जात असल्याची माहिती मित्रा कंपनीचे प्राध्यापक संतोष ठोंबरे यांनी vruttvedhशी बोलताना दिली.
कंपनीने जे स्प्रेइंगसाठी, डाळिंबाच्या स्प्रेइंगसाठी जे मशीन आणलेलं आहे ते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्प्रेइंगसाठी शेतकऱ्यांना आज उपयोग त्याचा असा होणार आहे की याच्यामुळे तुमच्या औषधांची जिथे दहा दहा ते बारा वेळा तुम्हाला एका रोगासाठी स्प्रेइंग करावे लागणार आहे, ते ह्या मशीनमुळे तुम्हाला ती साधारणतः कमीत कमी आठ ते दहा वेळेसमध्ये होऊन जाईल. त्याच्याने तुमच्या औषधाची बचत तर होणारच आहे, त्या त्याचबरोबर तुमचे जे पैशांची कॉस्ट आहे ती पण कमी होणार आहे. साधारणतः वीस ते बावीस मिनिटामध्ये एक एकर फवारणी करेल अशा पद्धतीचं हे यंत्र आहे आणि ट्रॅक्टरवरती चोवीस ते चोवीस एच पीच्या पुढच्या ट्रॅक्टरवरती चालेल अशा पद्धतीचं हे यंत्र आहे. सोलापूरमध्ये पण ते अवेलेबल आहे. के टी ट्रॅक्टर्स यांच्याकडे हे मशीन अवेलेबल आहे.
यावेळी या फवारणी यंत्राचं प्रात्यक्षिकही दाखवण्यात आलं. यावेळी हरिदास थोरात या शेतकऱ्यानं या फवारणी यंत्रामुळे डाळिंब फवारणी सुलभ होणार असल्याचं vruttvedhशी बोलताना सांगितलं.
ते मशीन आहे मित्रा कंपनीचं, ते मशीन जे आहे ते स्प्रेच्या दृष्टिकोनानं, डाळिंबाच्या स्प्रेच्या दृष्टिकोनानं चांगलं आहे. त्याचं पूर्ण डाळिंब कवर केलं जातं आहे, डाळिंबाची झाडं, आणि त्याच्यामुळं स्प्रेलासुद्धा ते इतर मशीनपेक्षा चांगलं वाटतं आहे.
या प्रदर्शनात विविध शेतीसाठी उपयुक्त साधनं ठेवण्यात आली असून या प्रदर्शनाचा समारोप रविवारी सायंकाळी पाच वाजता होणार आहे.